आज आपण या व्हिडिओ मध्ये एस टीच्या प्रवाशांसाठी एक दिलासादायक व चांगली बातमी देणार आहोत जसे की एस टी बसमधून प्रवास करताना आता कोणत्या कोणत्या प्रवाशांना तिकीट भाड्यात सवलत दिली जाते याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो महाराष्ट्र शासन एस टी महामंडळाच्या माध्यमातून तीस विविध सामाजिक घटकांना तेहतीस ते शंभर टक्क्यांपर्यंत प्रवासी तिकीट भाड्यामध्ये सवलत दिली जाते आता आपण पन सविस्तरपणे पाहू कोण कोणत्या प्रवाशांना या तिकीट भाडे सवलतीचा लाभ मिळतो आणि तिकिटात किती सवलत दिली जाते नंबर एक विद्यार्थी जेवणाचे डबे ने आण करण्यासाठी साध्या एस टी बसमधून शंभर टक्के मोफत प्रवास करता येतो आता नंबर दोन विद्यार्थी मासिक पास सवलतीमध्ये विद्यार्थ्यांना सहासष्ट सदुसष्ट टक्के फक्त साध्या बसमध्ये तिकीट भाड्या सवलत दिली जाते व तसेच विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्टीत मूळ गावी जाणे येणे परीक्षेला जाणे शैक्षणिक कॅम्प जाणे आजारी आई वडिलांना भेटण्यास जाण्या येण्यासाठी साध्या बस मध्ये पन्नास टक्के तिकीट सवलत दिली जाते आता नंबर तीन राज्य शासनाने पुरस्कृत केलेल्या खेळामध्ये भाग घेतलेल्या विजेत्या स्पर्धकांसाठी साध्या एस टी बस मध्ये तिकिटात तेहतीस पॉइंट तेहतीस टक्के सवलत दिली जाते नंबर चार राज्यातील पासष्ट वर्षावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना एस टी बस मधून प्रवास भाड्यात पन्नास टक्के सवलत दिली जाते म्हणजेच हा तिकिटात महामंडळच्या कोणत्याही बसेस मधून प्रवास करता येतो तर साधी निमाराम वातानुकूलित शिवशाही आसनी शयनयान म्हणजेच स्लीपर बसने प्रवास करता येतो आता नंबर पाच राज्यातील पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी साधी बस निवाराम वातानुकूलित म्हणजे एअर कंडिशन बस शिवशाही आसनी शयनयान या बसमध्ये तिकीट भाड्या शंभर टक्के सवलत म्हणजे पूर्णतः मोफत म्हणजे आता नंबर सहा अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत पाचवी ते बारावी पर्यंत शिक्षण घेणाऱ्या ग्रामीण भागातील मुलींसाठी साध्या बसने शंभर टक्के तिकीट भाड्या सवलत म्हणजेच मोफत प्रवास करता येतो नंबर सात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त व्यक्ती व त्यांचा एक साथीदार यांना साधी निवाराम बस मध्ये शंभर टक्के तिकीट सवलत मिळते म्हणजेच वर्षभर मोफत प्रवास सवलत दिली जाते लाभार्थी चार हजार दोन्ही मिळून आठ हजार किलोमीटर आता नंबर आठ शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे शहीद सन्मान योजना यांना साधी निवाराम वातानुकूलित म्हणजे एअर कंडिशन शिवशाही असनी शयनयान बसमध्ये शंभर टक्के तिकीट भाडे सवलतीत प्रवास करता येतो आता नंबर नऊ राष्ट्रपिता महात्मा गांधी राज्यस्तरीय व्यसन मुक्ती सेवा पुरस्कार प्राप्त व्यक्तींना साधी निमाराम आणि आराम एस टी बस मधून शंभर टक्के तिकीट सवलत मिळते म्हणजे त्यांना मोफत प्रवास करता येतो नंबर दहा नऊ मार्च दोन हजार तेवीस रोजी सादर केलेल्या राज्याच्या अर्थसंकल्पानुसार राज्य परिवहन महामंडळाच्या बस सेवेतील तिकीट दरात महिलांना आता पन्नास टक्के सरसकट सवलत दिली जाते म्हणजेच फक्त अर्ध्या तिकिटात एस टी मधून प्रवास करता येणार आहे त्यामुळे आता राज्यभरात एस टी बसने प्रवास करण्यासाठी महिलांना फक्त हाफ तिकीट द्यावे लागणार आहे नंबर अकरा अंध व अपंग व्यक्तीनं साधी निवाराम बस मध्ये तिकीट भाड्यात पंचाहत्तर टक्के सवलत दिली जाते तर शिवशाही आसनी बस मध्ये सत्तर टक्के तिकीट भाड्यात सवलत मिळते नंबर बारा अर्जुन द्रोणाचार्य दादाजी कोंडदेव व छत्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडूंना साधी निमाराम आराम वातानुकूलित म्हणजे एअर कंडिशन या सर्व प्रकारच्या एस टी बसेस मधून शंभर टक्के मोफत प्रवास करता येतो नंबर तेरा अपंग पुरस्कार प्राप्त साथी दार यानना साधी निमाराम एस टी बस मध्ये शंभर टक्के तिकीट सवलतीत प्रवास करता येतो शासन प्रतिपूर्ती अकरा हजार रुपयांपर्यंत नंबर चौदा शासन धारक पत्रकार यांना साधी निवाराम शिवशाही आसनी व शि या गाड्यामधून मधून शंभर टक्के तिकीट सवलतीत प्रवास करता येतो म्हणजे मोफत प्रवास करता येतो तसेच शिवशाही शयनयान बसने फक्त आठ किलोमीटर पर्यंतचा प्रवास करता येतो आता नंबर पंधरा स्वातंत्र्य सैनिक व त्यांचा एक साथीदार यांना साधी निमाराम आराम वातानुकूलित बस मधून शंभर टक्के वर्षभर मोफत प्रवास करता येतो नंबर सोळा महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून म्हणजे एस टी महामंडळाकडून अलीकडेच शुक्रवार चौदा जुलै रोजी एक परिपत्रक काढण्यात आले असून आता दिव्यांगांना देखील एस टी बसने फ्री म्हणजे मोफत प्रवास करता येणार असल्याचे यामध्ये जाहीर करण्यात आले आहे दिव्यांगांना आहे या संदर्भातील सुधारित परिपत्रक राज्य मार्ग परिवहन मंडळाचे महाव्यवस्थापक यांनी राज्यातील सर्व वाहतूक विभाग नियंत्रकांना पाठविले आहे या परिपत्रकानुसार सिकलसेल एच आय व्ही बाधित डायलिसिस हिमोफेलियाग्रस्त रुग्ण राज्यभरात एसटी महामंडळाच्या बसने इनामूल्य प्रवास म्हणजेच मोफत प्रवास देण्याबाबतच्या सूचना करण्यात आल्या आहेत महत्वाचे म्हणजे सिकल सेल या आय बाधित डायलिसिस व हिमोफेलियाग्रस्त रुग्ण राज्यभरात राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या साध्या बसने इनामूल्य म्हणजे मोफत सवलत लागू राहील लक्ष द्या महत्वाचे म्हणजे ही सर्व माहिती महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या म्हणजेच एस महामंडळाच्या अधिकृत वेबसाईट एम एस आर टी सी डॉट महाराष्ट्र डॉट जीओन वर दिलेल्या माहितीनुसार देण्यात आलेली आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र